बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वारं कुणाकडे आहे?
चंद्रदीप नरके. राहुल पाटील चांगला.
बर.
प्रेम पाटील निवडून माग तो चांगला. ही चोर आहे.
आणि त्याचं कार्य बी चांगलं आहे, कार्यकर्ता चांगला आहे तो. राहुल पाटील लागतो.
कामं केलेले आहेत इथे आपल्या इथे.
बर, काय काम केले?
आपण रस्त्यांची कामं केली.
आता आपण करवीर मतदारसंघातील येवलूज या गावी आलो आहोत. या ठिकाणी काही ना सध्या चौ मेन चौकात नागरिक काही गप्पा मार- मारत बसलेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मतदारसंघात मधलं नेमकं राजकीय वातावरण काय, वारं कुणाकडे आहे आणि या नागरिकांच्या मनातला ने- आमदार कोण आहे. सगळी ज्येष्ठ मंडळी सध्या आता गप्पा मारत बसलेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच एकंदरीतच काय वारं आहे. मतदारसंघातला वारं कोणाकडे आहे, काय सांगू वाटतंय?
आता तसं काय बहुत करून पन्नास टक्के पन्नास टक्के मतदार होईल असं मला वाटतं.
कोणा कोणाचं पन्नास होईल?
राहुल आणि चंद्र.
होय, असं का वाटतंय?
वाटतंय.
हा.
वाटतंय.
बरं, विद्यमान आमदारांनी काय विकास कामं केली काय?
हा.
विद्यमान आमदारांनी आपल्या भागात विकास कामं केलीत ना?
थोडा थोडा केला की पन्नास पन्नास टक्के विचार केला.
बरं. माजी आमदार चंद्रदीप नरकेंनी पण केलीत काय विकास कामं?
केला की थोडा.
केलीत.
केला.
काय सांगताय आजोबा, वारं कुणाकडे आहे?
नरके.
काय वाटतं काका, एकंदरीत तिरंगी लढत आहे, संताजी बाबा घोरपडे आहेत, चंद्रदीप नरके आहेत, राहुल पाटील आहेत, काय वाटतं वारं कुणाकडे आहे?
राहुल पाटील.
होय का, तेच का?
आता तेच का म्हणल्यावर काय सांगायचं मग?
हा, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय ते.
हा.
असं आहे.
तेच का, कारण उरलेले दोन उमेदवार पण रिंगणात आहेत.
आहेत की, बरोबर आहे की.
बर.
जे जी इच्छा आहे तिकडे ते मग जे जी इच्छा आहे त्यालाच हे आम्ही करणार.
हा? बर.
असं आहे ना मग.
काय वाटतंय आजोबा, वारं कुणाकडे आहे? तिरंगी लढत आहे सध्या.
नाही, चंद्रदीपकडे वारं जरा आहे.
होय का, तेच का, उरलेले दोघे?
ते काय या फॅक्टरी त्यांच्या ताब्यात नाही, त्याच्यामुळे ते लोकसंख्या त्यांच्याकडेच जास्त, मतदार सभासदी चेअरमनकडे, चंद्रदीपकडेच.
हा. बर. हा.
दुसरे कोण आहे, कोण आहे सांगा काय.
हा. मात्र कारखान्यावर अ, मोठ्या प्रमाणात कर्ज आहे, त्यामुळे
त्याचा काय संबंध आहे? कर्ज फिटून जाते.
बर.
आज उद्या फिटेल. कर्ज कुठं जाते?
हा.
कर्ज कुणावर नाही, माणसावर नाही.
आहे की.
मग कर्ज प्रत्येकावर असतं.
काय सांगता आजोबा, वारं कुणाकडे आहे?
वारं राहुल पाटील लागला आहे.
होय का, तेच का?
त्यांचा वडील होता आमच्या ह्यात, त्याच्यामुळं पन्नास राहुल पाटील धरावा लागणार.
बर. ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. इथे. अं, काय काका बसलाय?
बस.
आता आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहेत. राहुल पाटील आहेत, चंद्रदीप नरके आहेत, संताजी बाबा घोरपडे आहेत. वारं कोणाकडे आहे?
माझं हाताला
हा का?
राहुल पाटील.
का तेच का? उरलेले दोघे उमेदवार पण रिंगणात आहेत.
परत दोन माणसं बाळ मारली, रा इंदिरा गांधींनी राजीव गांधी मारली, त्यांच्याकडे कौल आहे आमचा.
हा. बर.
ही चोर आहेत.
हा. कोण चोर आहे?
आणि शिंदेनी चोर आहेत.
हा. बर.
हा.
तसं का म्हणलात तुम्ही?
काय?
तसं का म्हणलात?
राहुल पाटील चांगला.
बर.
पेन पाटील निवडून आलता माग, तो चांगला.
हा. हम्म. बर, विकास कामं झाली का आपल्या भागात?
झाल्या झाल्या झाल्या, केल्या.
झाल्या. हा, हा. या ठिकाणी आणखी काही नागरिक बसलेत, आपण त्यांच्याकडे जाऊया आता सध्या. काय आजोबा बसलाय?
हा.
बसलाय का?
बसलो.
अं, आता आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. राहुल पाटील आहेत, चंद्रदीप नरके आहेत, संताजी बाबा घोरपडे आहेत. वारं कुणाकडे आहे?
वाळ पेन पाटील.
पी एन पाटील त्यांचे चिरंजीव राहुल पाटील यांच्याकडे. का तेच का?
हा.
का तेच का?
आधीच म्हणजे आता काल परवा वडील वारला आहे.
हा. बर.
काय आणि त्याचं कार्य बी चांगलं आहे.
बर.
कार्यकर्ता चांगला आहे तो.
हा.
काय वाईट त्यांनी केले? ही वानरा आता अं, व- पाताळाचे पाताळाचे पैसे देऊन झाल्यात मोकळी.
हम्म.
काय राखले जाऊ त्या तिजोरीत? काय राखले का पैसे कुणाचं?
जनतेच.
मग मग तसं काँग्रेस सरकार तसलं आहे बी. एवढी माणसं दूध कुळी नाहीत खेडेगावची. आता वाट आमच्या पैशानी लावली का आणि उसाला आणि याला अं, रुपया द्यायला तयार नाही का?
आता काही योजना पण चालू केल्या आहेत, काय वाटतंय त्याच्यावर?
तुमच्या यांच्या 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 कड कडला जायला जावी ते.
हा, लाडकी बहीण, हा, जाणार की जात- हा,
हे कानातलं काढून टाका. उद्याला ते ब- अं, तू तुमचा उद्धव ठाकरे आला
हा.
मग कळेल.
काय करणार?
हा.
काय करणार?
त्यांच्या योजना कडलं जाऊ देणार नाही. रानगर पैसा राखायला जागा आहे. काय तुम्ही राखली सांगायची? तुमच्या घरात काय नसलं तुम्ही काय आणणार आहात? हा, पाक शेतकरी मारून काढलं सगळे. आणि काल अं, लाडक्या बंड पैसे दिले, ते अडीच हजार तेरा हजार डबा केलाय.
महागाई वाढली.
अहो काय महागाई, रेशन डबा अडीच हजार, जरा तरी काय आहे का नाही? इथलं आमच्या गावात बाराने मतदान घेतो.
बर, बर. या ठिकाणी आणखी एक ज्येष्ठ नागरिक बसलेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय आजोबा बसलाय? होय. आता आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. राहुल पाटील आहेत, संताजी बाबा घोरपडे आहेत, चंद्रदीप नरके आहेत. वारं कुणाकडे आहे?
राहुल पाटील.
का तेच का?
ते आमनचं आमन तेच लागतं.
हा.
राहुल राहुल पाटील लागते हो. कामं केलेले आहेत इथे आपल्या इथे.
बर, काय काम केली?
का पण रस्त्यांची कामं केली आहेत.
हा. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या निधनामुळे कुठे तर राहुल पाटील यांच्याकडे सहानुभूतीची लाट जाईल का?
जा- जाणार जाणार जाणार, बऱ्यापैकी जाणार.
होय. होय.
हो.
बर. या ठिकाणी आणखी एक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणूया. एकंदरीतच काका, आता आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. राहुल पाटील आहेत, चंद्रदीप नरके आहेत, संताजी बाबा घोरपडे आहेत. वारं कुणाकडे आहे?
चंद्रदीप नरके.
का तेच का? उरलेले दोन उमेदवार पण रिंगणात आहेत.
आहेत की.
बर.
आहेत.
तेच का?
तेच.
होय.
होय.
बर. तर आताच आपण करवीर मतदारसंघातील येवलीच गावच्या नागरिकांच्या मनातला आमदार कोण आहे, एकंदरीतच या गावचं वारं कुणाच्या बाजूने हे आता आपण जाणून घेतलो आहोत. मात्र येणाऱ्या तेवीस तारखेला कळेलच की ह्या विधानसभा निवडणुकीची मॅच कोण मारणार. कॅमेरामन नाझ अत्तरसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.